नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, त्रिमूर्ती कृषी यंत्र चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आपण नवीन शेतकरी मित्रांनो, नवीन नवीन आधुनिक टेक्नॉलॉजीनं बनवलेल्या नेहमी आपण मशीन घेऊन घेऊन येत असतो. तर आपण आता काय आणले की महाराष्ट्रातील शेतकरी नेहमी सांगत असतात की आम्हाला नवीन काहीतरी अपडेट द्या. तर मित्रांनो, हे HTP फवारणी करण्यासाठी असा जबरदस्त इंजनवरचा HTP आणला आहे. मार्केटमध्ये HTP तुम्ही भरपूर बघितलं असेल, पण हा घेअरबॉक्सवाला HTP अशा वेगळ्या क्वालिटीमध्ये, वेगळ्या लुकमध्ये, पॅड क्रॉप ही कंपनी भरपूर जुनी कंपनी आहे. पॅड क्रॉपचा पडगिलवरचा हा HTP pump आपण घेऊन आलो आहे. तर आपण त्याची माहिती आणि बॉक्स पॅकिंग ओपन करून त्याची माहिती घेणार आहे. त्याची डिस्काउंट ऑफर, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी काय डिस्काउंट आपण देता येईल ते आपण डिस्काउंटमध्ये देणार आहे. आणि त्याबरोबर ह्या बॉक्समध्ये काय काय येतं आणि मशीन चालू करून आपण माहिती घेणार आहे. तर चला, बॉक्स फोडून आपण चेक करूया मित्रांनो. आता कट करायला काय नाही मित्रांनो, त्यामुळे हाताने कट केलेला आहे आपण. तर मित्रांनो, बघायला गेलं तर असा सुंदर पॅकिंगमध्ये तर घेर HTP आपला इंजनवरचा आहे. मोटरवरचा पाहिजे असला तर मोटरवरचा बी तुम्हाला मिळेल. आणि एकदम असा पाईपमध्ये, बॉक्स पाईपमध्ये हा HTP आहे आणि वजनाला हलका आहे, क्वालिटी चांगली आहे मित्रांनो याची. तर आपण त्याची माहिती त्याबरोबर काय काय येणार आहे मित्रांनो. ह्याच्यावरती मॅन्युअल येतं तुम्हाला, पॅड क्रॉपचं मॅन्युअल आहे त्याच्याबरोबर. आणि त्याच्याबरोबर जे तुम्हाला 2, 3, 5 वर्षांनी ऑइल सील, छोटे छोटे ऑइल सील, नटबोल्ट असे वेगवेगळे दिलेले आहेत ह्याच्यावरती. ह्याच्याबरोबर टूल बॉक्स मित्रांनो दिलेला आहे, छोटी बॅग दिलेली आहे टूल बॉक्सची. त्या टूल बॉक्समध्ये काय आहे, ह्यात बी एक मॅन्युअल दिलेला आहे मित्रांनो, इंजनचं मॅन्युअल आहे मित्रांनो. आणि छोटंसं गिअरबॉक्स म्हणजे टूल बॉक्स आहे छोटासा, <clears throat> plug पाना दिलेला आहे. ही तुम्हाला HTP मध्ये स्वच्छ पाणी जाण्यासाठी ह्याला आपण जाळी दिलेली आहे ह्याच्यावरती. तर मित्रांनो, ह्याच्यावरती ह्याच्याबरोबर रिटर्नची पाईप दिलेली आहे ह्याच्यावरती कंपनीनं. रिटर्नची पाईप दिलेली आहे याला, छोटी पाईप आहे, एक फुटबॉलची पाईप दिलेली आहे आणि रिटर्नची पाईप दिलेली आहे. ही कशी फिटिंग करायची आपण बघणार आहे. आणि त्यावरती मित्रांनो घन दिलेला आहे कंपनीनं फ्रीमध्ये, अशी चांगला घन आहे. तुम्हाला प्रेशर कमी जास्त करण्यासाठी बी ह्याला नॉब दिलेला आहे. <clears throat> तर मित्रांनो, हा HTP तुम्हाला किती HPचा आहे नेहमी प्रश्न पडला असेल तर मित्रांनो, हा HTP 7.5 म्हणजे 7.5 HPचा HTP आहे.
इंजनवरचा घेअरबॉक्स HTP आहे, 22चा मिळेल तुम्हाला, 30चा मिळेल ह्याच्यावरती. आणि मित्रांनो, इथं बघितलं तर हा घेअरबॉक्स एकदम हेवी ड्युटी दिलेला आहे. तुमचं बेल्टवरचं घेअरबॉक्सची झंझट आता मोकळी झालेली आहे. आता हे घेअरबॉक्सचा HTP आलेला आहे, डायरेक्ट HTP गिअरवर, म्हणजे RPM जास्त मिळू शकतं ह्याला. आणि इथं ऑइल कशा पद्धतीनं टाकायचं, किती टाकायचं आपण माहिती घेणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ह्याला 600 ते 700 मिली ऑइल लागतं इंजनला, 600 ते 700 मिली. आपण आता हे ऑइल कशा पद्धतीने टाकायचं चेक करणार आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, हा पॅड क्रॉपचा आहे, ह्याला पॅड क्रॉपचा शिक्का दिलेला आहे, म्हणजे मार्किंग दिलेलं आहे. आणि HTPला इथं इकडच्या साईडला ऑइल किती कमी जास्त आहे लेवल बघण्यासाठी हे दिलेलं आहे. ह्याला इथं ऑन ऑफचा स्विच दिलेला आहे असा इथं. आणि एकदम असा चेस बॉक्स पाईपमध्ये एकदम चांगल्या क्वालिटी दिलेला आहे. ॲक्सिलेटर म्हणजे रशीवर तुम्हाला चालू करू शकता. इथं कार्बोरेटर दिलेला आहे. इथं ॲक्सिलेटर कमी जास्त ही करण्यासाठी इथं एअर क्लीनर दिलेला आहे. इंजन चांगल्या क्वालिटीचं स्वतःचं इंजन दिलेलं आहे. आणि <clears throat> आता जोडताना कशा पद्धतीनं जोडायचं आपण फिटिंग करणार आहे ऑइल. तर मित्रांनो, आता आपण ऑइल टाकणार आहे. ऑइल कुठल्या कुठल्या पद्धतीने टाकायचं, तर मित्रांनो साईडला एक टोपण दिलेलं आहे पिवळ्या कलरचं, ते टोपण काढायचं. ह्यात 600 मिली 15W किंवा 20W40 oil ह्याला टाकायचं फक्त 600 मिली मित्रांनो. 600 मिली ऑइल टाकायचं, चांगल्या कंपनी टाकायचं, कॅस्ट्रॉल बिस्ट्रॉल आणि चांगली ISO company असेल त्याचं ऑइल मित्रांनो चांगलं टाकायचं. ऑइल टाकून हाय असं झाकण पिवळ्या कलरचं लावून घ्यायचं. आता आपण HTPला ऑइल टाकायचं. HTPला एक 200 ते 250 मिली ऑइल टाकायचं मित्रांनो. आपण 250 मिली टाकू. तिथं सोनेरी कलरचं झाकण काढायचं, तिथं ऑइल टाकायचं. ऑइल नसेल तर तुमचा पिस्टन लॉक होईल किंवा जर इंजनला ऑइल कमी पडलं तर तुमचा पिस्टन त्याला किंवा रिंगसेट इंजनचं काम लवकर निघेल. त्यामुळं नेहमी ऑइल नेहमी मशीनला, कोणत्याही मशीन असलं तरी व्यवस्थित जपायचं. ऑइल आणि ग्रेस, ह्या मशीनला ग्रेस नाही, पण बाकीचे जे जे तुमच्याकडे इम्प्लिमेंट असतात त्याला नेहमी ऑइल ग्रेसला व्यवस्थित जपायचं. आणि पेट्रोल नेहमी पेट्रोलवरचं मशीन असेल तर पेट्रोल स्वच्छ टाकायचं, डिझेलवरती असलं तर डिझेल स्वच्छ टाकायचं. तर आपण आता ह्या साईडला चेक करूया की ऑइल लेवल आले का. ऑइल लेवल आलेलं आहे मित्रांनो. आता आपण फिटिंग कशा पद्धतीनं करायचं, टोपण लावून घ्यायचं, <clears throat> टोपण लावून घ्यायचं आणि पेट्रोल सुशांत पेट्रोल टाक. तर मित्रांनो पेट्रोल टाकायचं, टोपण उघडून पेट्रोल टाकायचं, आणि ही जे आहे आपलं घन येतो, तर पाईप कशी फिटिंग करायची, अशी इथं फिटिंग करायची पाईप ह्याला.
अशा पद्धतीने इथं फिटिंग केलेली आहे मित्रांनो. याला पाण्याने आवळायचं, आपण ट्रायल घेतो त्यामुळे पानं बिनं आवळत बसत नाही. रिटर्नची मित्रांनो हे तर पाईप जोडायचे, त्याला बी आवळायला सोपं आहे, त्याला पाण्याची गरज पडणार नाही. इथं असं आवळायचं. आणि जे फुटबॉलची पाईप आहे मित्रांनो, फुटबॉलची पाईप इथं लावायची. पाईप चांगल्या क्वालिटीची कंपनीने दिलेली आहे. सातारा जिल्ह्यात जे शेतकरी मित्र व्हिडिओ बघत असतील त्यांनी आपल्या त्रिमूर्तीला भेट द्या, विविध मशिनरी बघायला मिळतील. बाहेरच्या महाराष्ट्रातील शेतकरी असेल तर त्यांनी व्हिडिओ बघून मशीन तुम्ही बुकिंग करू शकता. फुटबॉल हे अशा पद्धतीने फिटिंग करायचा, हे अशी पाईप त्याला डायरेक्ट टाकायची. आणि आता दुसरी एक पाईप आपण फिटिंग करणार आहे मित्रांनो. इथं दोन्ही बी गन तुम्ही चालवू शकता. बटन चालू करताना ऑनवर ठेवायचं बटन आणि असं आपण रशी मारायची. आता मशीन चालू झालेलं आहे मित्रांनो, तर कशा पद्धतीनं फवारणी करतंय तर मित्रांनो बघूया आपण. प्रेशर वाढव, इकडं इकडे इकडं नो प्रेशर आपण तुम्ही बघू शकता कशा पद्धतीनं प्रेशर आपण एकदम चांगल्या क्वालिटीची कंपनीचं प्रेशर आहे. बघितलं ना, प्रेशर क्वालिटी चांगली आहे मित्रांनो. तुम्ही ह्याला मशीन तुम्ही धुवायचं म्हणलं तरी ह्याला तुम्ही धुवू शकता. गाड्या बिड्या बी धुवायला ही मशीन उपयोगी आहे. गाड्या बी धुवायला मशीन हे चालू शकते. एकदम असं सुंदर फवारणी म्हणलं तरी करू शकता तुम्ही. आणि जे तुम्हाला गोठा धुण्यासाठी, गाड्या धुण्यासाठी या मशीनचा उपयोग होऊ शकतो फवारणी. तर मित्रांनो आपण ही प्रेशर ह्याचा चेक केलेला आहे. तुम्हाला हे मशीन 600 फूट, 1000 फूट वेगवेगळ्या प्रकारात ही जी पाईप आपल्याला मिळू शकते. 30 मीटर पाईप आपल्याकडे उपलब्ध आहे, 50 मीटर पाईप उपलब्ध आहे, 100 मीटरची पाईप उपलब्ध आहे. नेहमी सर्व पाईप आपल्याकडे उपलब्ध आहेत. तुम्ही पाहिजे नसाल तुम्ही पाईप मागवू शकता. तर मित्रांनो हे मशीन तुम्हाला डिस्काउंट ऑफरमध्ये आपण बघणार आहे आणि ह्याचा प्रेशर बी आपण दुसऱ्या पाईपला लावून चेक करणार आहे. तर पाईप सुशांत जोड, एकदा मशीन चालू करून लाईव्ह डेमो बघू आपण. तर मित्रांनो ह्या मशीनची खासियत अशी आहे की ह्याला गेअरबॉक्स असल्यामुळं प्रेशर चांगल्या प्रकारे पडतो आणि तुमचं जे तुम्ही खत फवारणी करू शकता त्याची जी खताची प्राईज मित्रांनो महाग आहे, त्यामुळं ही फवारणी अशी प्रॉपर होती. तुमचं औषधं कमी प्रमाणात लागते ती त्या मशीनला. आणि ती तुम्हाला जर मशीन महाराष्ट्रात पाहिजे असेल तुम्हाला घरपोच आपण ह्याची व्यवस्था केलेली आहे. चालू कर बरं सुशांत. हां, बघितलं प्रेशर, रेस वाढव, रेस वाढव, किती प्रेशर आहे आता. गाड्या बी गाड्या गोटा बिटा धुवायला बी मशीनचा उपयोग करू शकतो हे असा. अशी क्वालिटी आहे मित्रांनो. गोटा बिटा धुण्यासाठी बी हे मशीन मोटर बी वरती बी उपयोग आहे आणि फवारणी करण्यासाठी बी उपयोग आहे. एकदम चांगल्या क्वालिटीचं मशीन आहे. तर मित्रांनो, त्या मशीन बरोबर आता सध्या पाईप वेगळी घ्यायला लागते. प्रत्येक जणाची रिक्वायरमेंट वेगवेगळी आहे, रिक्वायरमेंट वेगवेगळी आहे. तर ही पाईप मशीन बरोबर वेगळी घ्यायला लागते. त्याबरोबर गन असा वेगळा मिळतो. आणि त्या मशीनची किंमत अशी 25,000 रुपये मशीनची किंमत आहे. तर हे मशीन तुम्हाला फक्त 18,000 रुपयामध्ये तुम्हाला घरपोच मिळणार आहे मित्रांनो. पाईपची किंमत 30 मीटरची पाईप, 50 मीटरची पाईपची, 100 मीटरची पाईप वेगळी मिळणार आहे. आणि हे मशीन तुम्हाला कोटा किंवा तुमचं फार्म हाऊस असलं फार्म हाऊस मध्ये बी उपयोग शकतं. आणि जे शेतकरी मित्र फळबाग करतात त्यांच्यासाठी हे मशीनचा जबरदस्त असा उपयोग केला जातो मित्रांनो. खरेदी करण्यासाठी आपल्या दिलेल्या स्क्रीनवर तुम्ही संपर्क करा. आपला मोबाईल नंबर आहे 9145233737 आणि दुसरा मोबाईल नंबर आहे 9145230505. या नंबरला तुम्ही संपर्क करून मशीनची पूर्णपणे माहिती, डिस्काउंट ऑफर तुम्ही घेऊन तुम्हाला मशीन बुक करू शकता. फक्त हे मशीन तुम्हाला 2000 रुपये बुकिंग करायचंय आणि तुम्हाला तालुक्याच्या जिल्ह्याच्या ठिकाणी मशीन आल्यानंतर तुम्हाला हे मशीन मिळणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओला तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा आपल्या व्हिडिओला, कारण व्हिडिओ असे डिस्काउंट ऑफरमध्ये नेहमी तुम्हाला बघायला मिळतील. नमस्कार.